dudhi bhopala म्हटलं की सगळ्यांचे चेहरे असे हे उतरतात, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी ही भाजी की जो भोपळा खात नाही तेही म्हणतील अजून वाढ अजून वाढ, कारण भाजीमध्ये आपण एक खास सिक्रेट मसाला की त्यामुळे तुमची भाजी छान. सगळ्यात आधी आपल्याला dudhi bhopala घ्यायचा आहे. dudhi bhopala आपल्याला एकसारखा असा घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर त्याचं मागचं आणि पुढचं देठ आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आता हे कापून झाल्यानंतर आपण काय करायचंय, भोपळ्याचे तीन भाग करून घेणार आहोत. तीन भाग केल्यानंतर त्यातला एक भाग घ्यायचा आहे आणि एक भाग केल्यानंतर त्याचा जो असं मधल्या मधल्या साईडने त्याला काप देऊन असे दोन भाग करून त्याचे फोडी आपण तयार करून घ्यायचे. लहान मोठ्या जशा तुम्हाला हव्या तशा तुम्ही कापून घ्या. येथे माझी तब्येत थोडी बरी नसल्यामुळे तुम्हाला आवाज थोडासा कमी जास्त होऊ शकतो, थोडं समजून घ्या. इथे मी कुकर घेतलेला आहे. आपण ही झटपट भाजी बनवतोय त्यासाठी मी ही कुकरमध्ये बनवत आहे. आणि त्याचबरोबर आता आपण यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. ही जी आपण भाजी बनवतोय ही आपण यामध्ये सगळे बेसिक मसाले आपण वापरतोय आणि सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतील असे हे सिंपल मसाले आहेत. आणि त्याचबरोबर यामध्ये कांदा, लसूण काहीही आपण टोमॅटो वापरत नाहीये. एकदम साध्या मसाले, दोन तीन इन्ग्रेडियंट आपण पदार्थांमध्ये ही भाजी बनवत आहोत. आता यामध्ये मी मोहरी टाकली आहे. त्यानंतर मोहरी छान फुलली की त्यानंतर जिरं घालायचंय, अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी. त्याचबरोबर डायरेक्ट तेलात तिखट टाकू नका, कुकरच्या थोडं कुकरमध्येच थोडं साईडला आपण तिखट घालायचं, एक मोठा चमचा, त्याचबरोबर अर्धा चमचा धने, धने जिरे पूड आणि अर्धा चमचा हळद. आता यामध्ये आपण जो भोपळा चिरून घेतलेला होता तो भोपळा आता आपण यामध्ये घालून घेऊ. घालून घेतल्यानंतर आता आपण काय करायचंय, छान असं याला मिक्स करून घ्यायचंय. मसाल्याचं कोटिंग या भोपळ्याला आपल्याला छान लावून घ्यायचं आहे. हा बारीक आहे, मीडियम सुद्धा नाहीये. त्यानंतर आपण काय करायचंय, आता यामध्ये मीठ घालायचंय आपल्याला चवीनुसार. मीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये जो Secret Ingredient आहे की जे भोपळा खाणार नाही ते आवडीने भोपळा खातील, त्यासाठी जो Secret Ingredient तो म्हणजे मॅगीचा जो मॅजिक मसाला असतो तो छोटी पुडी एक पाच रुपयाला मिळते, ती किराणा दुकानात कुठेही तुम्हाला अवेलेबल होईल. ती एक पुडी आपण यामध्ये घातलेली आहे. हा तीनशे ग्राम, जवळजवळ तीनशे ते चारशे ग्राम हा भोपळा होता, त्यासाठी मी ही एक पुडी घातली आहे. तुम्ही अर्धा किलो असेल तरी एक पुडी घातली तरी काही हरकत नाहीये. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आता हे बघा, हे छान मिक्स केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची यामध्ये. आणि आता अगदी पोहे खायचे दोन चमचे मी यामध्ये पाणी घातले. पाणी घालायची गरज नाहीये, पण पाणी का घातलंय आपण, यामध्ये जे मसाले आहेत ना ते जळायला नको, खाली लागायला नको, म्हणून आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. अगदी पोहे खायचे दोन चमचे, कारण आपण याला कुकरची कमी गॅस करून एक शिट्टी आपल्याला आता काढून घ्यायची आहे, कारण भोपळ्याला हे पाणी सुटल्यानंतर, म्हणून यामध्ये आपण अगदी कमी पाणी घातले. पाणी नाही घातलं तरी चालेल, तुम्ही कढईमध्ये बनवत असाल तर.
आणि आता कुकरची एक शिट्टी गॅस एकदम बारीक केलेला आहे बघा, आणि एक शिट्टी किंवा प्रेशर यायच्या आधी तुम्ही बंद केला तरी चालेल. हे बघा, मस्तपैकी आपली ही भाजी एक शिट्टी काढून तुम्ही बघाल काय सुंदर अशी आपली भाजी दिसत आहे आणि अगदी कमी वेळेत तयार होते. आणि तुम्हाला जर अशी रसरशीतच ही भाजी हवी असेल तर तुम्ही ही अशीच खाऊ शकतात. आता मला ही थोडीशी पाणी कोरडी भाजी हवी आहे, थोडंसं पाणी कमी हवंय, तर मी हे थोडंसं पाणी एक दोन मिनिटांसाठी हे शिजवून घेते, म्हणजे ही भाजी छान अशी कोरडी सुद्धा होते किंवा तुम्हाला पातळ अशी थोडी घट्ट किंवा प-, पातळ हवी असेल तर त्या मधला मार्ग सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
काय मंडळी, भोपळ्याची ही हटके चव कशी वाटली तुम्हाला? तुमच्या घरातले पण भोपळा आवडीने खातील, नक्की करून बघा. आणि हो, अशा भन्नाट रेसिपीसाठी चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. Happy cooking.